मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन जज साहेबांकडे परमिशन मागतो. माझ्याकडे पेनड्राईव्हमध्ये महिपत विरोधात खूप पुरावे आहेत. त्यावेळी जज साहेब लगेच परमिशन देतात. आता सर्वजण खूप घाबरलेले असतात, महिपत, साक्षी, प्रिया आणि नागराज. तेव्हा आता सायली आणि कुसुमला मात्र आनंद होतो. महिपत विरोधातचे सर्व पुरावे आता अर्जुनकडे असतात. त्यावेळी आता महिपत देखील खूप घाबरलेला असतो. अर्जुन त्याला चुटकी वाजवतो. त्यानंतर आता लगेच प्रोजेक्टरवर जनता चाळीतील लोकांनी महिपत विरोधात जे काही बोललेलं असतं की आम्हाला सारख्या धमक्या देतो, त्याचबरोबर आमची पाणी आणि वीज त्याने कट केलं आणि आम्हाला जनता चाळ लवकरात लवकर खाली करायला सांगितली आणि त्या बदल्यात तुम्हाला पैसे देतो आणि जर तुम्ही जनता चाळ खाली केली नाही एकेकाची वाट लावेल असेही त्याने स्वतः धमकी दिली होती. आता या सर्वांचं स्टेटमेंट ऐकून पूर्ण कोर्ट एकदम शांत होतं. तर साक्षी महिपतला खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळी अर्जुन आता जज साहेबांना म्हणतो की महिपत शिकरे या माणसाने जनता चाळीतील लाईट आणि पाणी तोडलं होतं, कट केलं होतं, तसं चाळीतील प्रत्येकाचं म्हणणंसुद्धा आहे. असं म्हणून अर्जुन आता रागातच महिपतला म्हणतो की तुम्ही मगाशी म्हणत होता ना लोकांना परवडेल अशी घरं देतो, तुम्ही सगळं काही खोटं बोलत होतात. त्यावेळी रागातच महिपत म्हणतो की तुम्ही कुठल्याही माणसांना कॅमेरासमोर उभं कराल आणि त्यांच्याकडून काही पण वधवून घ्याल, हे मी अजिबात खपवून घेणार नाही. त्यावेळी अर्जुन देखील रागात म्हणतो, खोटं ही माणसं नाही, तुम्ही खोटं बोलताय. तर आता रविराज उठतो आणि जज साहेबांना म्हणतो की अर्जुन सुभेदार महिपत शिकरेंवर उगीच नको ते आरोप करतायत. त्यावेळी आता अर्जुन म्हणतो, ऑन कॅमेरा मी पुराव्यांसकट आरोप करतोय. आता अर्जुन पुढे 100 लोकांचं स्टेटमेंटची फाईल जज साहेबांकडे देतो आणि म्हणतो, ही लोकं तर खोटं बोलत नसतील ना महिपत शिकरे विरोधात. त्यावेळी महिपत हा खूपच जोरात ओरडतो की अजिबात मी कुणालाही धमकावलेलं नाही, मी त्या लोकांकडे आता पाहतोच, मी कधी तिकडे गेलो होतो. तो स्वतःला सेव्ह करण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु अर्जुन त्याला अजिबात बोलू देत नाही. तर बाकी सर्वजण खूप घाबरलेले असतात. रविराज उठतो आणि तो की ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार हे महिपत शिकरेच्या पर्सनल व्यवसायाचा मुद्दा इथे का मांडतायत. त्यावेळी अर्जुन आता हसतो आणि म्हणतो की ॲडव्होकेट रविराज किल्लेदार, हे तुम्हाला समजू नये इतकी हुशार नक्कीच आहात, कारण मी तुमच्याकडूनच शिकलो आहे की एखादा लहानातला लहान गोष्टसुद्धा खूप मोठ्या पुराव्यापर्यंत घेऊन जाऊ शकते. तुम्हाला मुद्दामच ही गोष्ट लक्षात आणायची नाही आहे, ही गोष्ट माझ्या लक्षात येते, तरीही तुम्हाला मी सांगतोच. की अर्जुन आता मधुभाऊंकडे जातो आणि त्यांना म्हणतो की मधुकर पाटील, जेव्हा महिपत शिखरे हा तुमच्याकडे यायचा तेव्हा हात जोडून म्हणायचा का की बाबा रे, ही हातची संधी वाया घालवू नकोस म्हणून? त्यावेळी मधुभाऊ म्हणतात, असं नाही, हा माणूस नेहमी आम्हाला धमक्या द्यायचा, मला अधिक पैसे देऊन जमीन विकत घेण्याची तयारीसुद्धा दाखवली, ते पण सुरा घेऊन आणि धमकी देऊन. असं म्हणून मधुभाऊ आता जज साहेबांना सांगतात, हा माणूस मला म्हणाला होता की तुझी जमीन विक, नाहीतर तुझा खून करायला सुद्धा मी मागे पुढे पाहणार नाही. आता हे ऐकताच सर्वांना धक्का बसतो. आता मधुभाऊ हे रडतच सांगतात, जेव्हा या महिपत शिकरेने आम्हाला धमकी दिली होती आणि मला मारण्याचीही धमकी दिली होती तेव्हा माझी लहानशी मुलं खूप घाबरली होती. त्यावेळी आता अर्जुन मधुभाऊंना शांत राहायला सांगतो. तर आता अर्जुन जजसाहेबांना म्हणतो, तुम्ही आता स्टेटमेंटवरून पाहिलंच असेल की महिपत शिकरे हा लोकांना धमकावतो. त्यावेळी रविराज म्हणतो की मधुकर पाटील हे आता खोटंच बोलणार, कारण खोटं बोलून का होईना त्यांना त्यांची सुटका करून घ्यायची आहे. त्यावेळी आता अर्जुन म्हणतो, मला माहीत होतं मधुकर पाटलांचं स्टेटमेंट तुम्ही अजिबात व्हॅलिड मानणार नाही, म्हणूनच माझ्याकडे एक असा विटनेस आहे, तो सर्व काही खरं सांगेल. असं म्हणून तो आता महिपतला खाली जाऊन बसायला सांगतो. महिपत आता तेथून गेल्यानंतर अर्जुन जजकडे परमिशन मागतो की मला मिसेस अर्जुन सायली सुभेदार यांना विटनेस बॉक्समध्ये बोलवण्याची परवानगी द्या. त्यावेळी जजसाहेब ती परवानगी देतात. तर सायली आता विटनेस बॉक्समध्ये येते. अर्जुन आता सायलीला विचारू लागतो, मिसेस सुभेदार, तुम्हाला महिपतने लग्ना अगोदर जेव्हा सायली मधुकर होतात तेव्हा काय काय त्रास दिला? सायली आता जनता चाळीतील लोकांना ज्या प्रकारे त्रास दिला, आश्रम बळकवण्यासाठी आम्हाला त्रास दिला गेला असं आता सायली सांगते. त्याचबरोबर आम्ही आश्रमाच्या जमिनीचा कर भरला नाही, मालमत्ता कर भरला नाही म्हणून त्यावरून आम्हाला नोटीससुद्धा आली. मी म्युन्सिपाल्टीच्या ऑफिसमध्ये गेले होते चौकशी करायला, तर तिथे आम्हाला मुदत वाढवून मिळाली. साक्षी आणि महिपत सारखे आम्हाला धमक्या देत होते. त्यावेळी आता हे सत्य ऐकल्यानंतर अर्जुन रागातच महिपतकडे पाहू लागतो. सायलीने महिपत विरोधात सर्व काही सांगितलेलं असतं. इकडे चैतन्याला आता खूप टेन्शन आलेलं असतं. तो म्हणतो की मी आता साक्षीला काहीही मदत करू शकत नाही. बिचारीला खूप टेन्शन आलं असेल, कारण की आपल्या वडिलांविरोधात असं खोटं नाटं ऐकणं कुणाला आवडेल, असं म्हणून तो तिच्याकडे हळूच पाहतो. इकडे अर्जुन म्हणतो, जज साहेब, तुम्हाला आता समजलं असेल एवढ्या लोकांच्या स्टेटमेंटवरून की महिपत हा कसा माणूस आहे, लोकांना धमकावतो आणि जमीन बळकावतो. सायली म्हणते, हा माणूस कुणाचा खून देखील करू शकतो असं मला वाटतंय. अर्जुन आता सायलीला बसण्याची परमिशन देतो, परंतु रविराज आता त्यावर आक्षेप घेत सायलीची उलट तपासणी करण्याचं ठरवतो. त्यावेळी आता नागराज, प्रिया आणि त्याचबरोबर महिपत, साक्षी हे खूप खुश होतात, कारण सायलीची उलट तपासणी होणार असते. आता रविराज सायलीला विचारतो, म्हणजे मधुकर पाटील हे कर पण चुकवत होते का? किती वर्षांचा कर त्यांनी चुकवला होता? सायली म्हणते त्यांनी एकही कर चुकवला नव्हता, ही त्यांना नोटीस आली होती. तुमच्याकडे महिपतने धमकी दिलेला काही व्हिडिओ वगैरे आहे का, असंही रविराज विचारतो. त्यावेळी अर्जुन आता उठतो आणि लगेच म्हणतो की जर समोरचा माणूस धमकी देत असेल तर त्याला प्रत्युत्तर करण्यापेक्षा व्हिडिओ काढायचा का? जर एखाद्या माणसाचा खून होत असेल तर त्याच्याकडे नुसतं पाहत राहत त्याचा व्हिडिओ काढायचा का? हे वकील असे कसे बोलू शकतात? वेळी आता रविराज म्हणतो, तुम्ही बोलण्यामध्ये कुणाला जिंकू देणार आहे का? तर अर्जुन हसतच म्हणतो, मी तुमच्याकडूनच शिकलो आहे. आता अर्जुन म्हणतो, माझ्याकडे अशी एक व्यक्ती आहे जी सर्व काही खरं सांगू शकते. वात्सल्य आश्रमात ती राहत होती, महिपतने धमक्या दिल्या हे तिने पाहिलं होतं आणि आता जनता चाळीमध्ये ती राहते आणि आत्ता महिपतने धमक्या दिल्या होत्या, लोकांना मारण्याची पुन्हा एकदा धमकी दिली होती, हे सुद्धा तिने अगदी जवळून पाहिलं आहे. असं म्हणून कुसुम राऊत यांना विटनेस बॉक्समध्ये बोलवण्याची तो परमिशन मागतो. जज साहेब परमिशन देतात. कुसुम तेथे येते. अर्जुन तिला विचारतो, तुम्हाला महिपतच्या बाबतीत काय अनुभव आला आहे? कुसुम रागातच म्हणते की दोन्ही वेळेला खूप घाणेरडा अनुभव आला आहे. तीच वीज तोडणं, तेच पाणी बंद करणं, तेच धमक्या देणं, सुऱ्या दाखवणं, हे सुद्धा जनता चाळीत घडलं आणि हेच वात्सल्य आश्रमात घडलं होतं. तर इकडे महिपत हा खूप घाबरलेला असतो. तेव्हा प्रिया म्हणते, तुम्हाला जनता चाळच दिसली होती का तिकडे जायची? अहो दुसऱ्या कोणत्या चाळीमध्ये जायचं ना, तिथे कुसुम होती, तुम्हाला कळलं की नाही? त्यावेळी माझ्या डोक्याचा आता दहीकाला झाला आहे, तू पुढे बघ, असं आता रागातच महिपत प्रियाला म्हणतो. स्वतःच्या मनाप्रमाणे करून घेण्यासाठी हा माणूस कोणत्याही थराला जाऊ शकतो असं कुसुम म्हणते. आणि जनता चाळीतील प्रत्येकाला जरी इथे बोलवलं ना तरी ती माणसं सर्व काही तुम्हाला सांगतील की महिपत शिकरे हा माणूस कसा आहे. त्यावेळी अण्णा मध्येच उठतो आणि म्हणतो, जज साहेब मला बोलायचं आहे, म्हणजे मी जनता चाळीमध्ये गेलो होतो पण माझ्याकडे एक असं काही आहे ना ते तुम्हाला दाखवायचं आहे, तेव्हा विटनेस बॉक्समध्ये येऊन बोला असं आता महिपतला जज साहेब म्हणतात. त्यावेळी लगेच महिपत हा विटनेस बॉक्समध्ये येतो, मोबाईलमधील तो व्हिडिओ आता जज साहेबांना दाखवतो. इकडे प्रिया आता साक्षीला म्हणते, तुझे बाबा सर्व गुन्ह्याची कबुली देणार आहे का, खून कोणी केला, कसा केला ते? तेव्हा साक्षी म्हणते, अगं जरा गप्प बस आणि तुला वाटतं ना तसं काही नसणार आहे. इकडे आता महिपत म्हणतो, जज साहेब मी चाळीच्या जागी तेथे मोठं अपार्टमेंट बांधणार होतो ते ठीक आहे, परंतु वर कुणाची नावं आहे त्या चाळकरांचीच आहे ना. आता 19-20 इकडे तिकडे झालं असेल, 90% लोकांना ही घरं पाहिजे होती, 10% लोकांचा विरोध असणारच, म्हणून त्यांनी विरोध केला आणि माझ्या विरोधात हे असं काही बोलले. अर्जुन रागातच म्हणतो, 19-20 नाही, तुम्ही त्या लोकांना धमकावलं. मधुकर पाटलांच्या आश्रमाच्या जागेच्या वेळीसुद्धा हेच झालं की महिपत शिकरेंनी त्यांना धमकावलं आणि मग साक्षीने विलासचा खून केला आणि महिपत शिकरेंवर त्यांचा आळ लावला. त्यावेळी आता रविराज उठतो आणि म्हणतो की महिपत शिकरेंचा हेतू चांगला होता, तो म्हणजे लोकांना चांगल्या प्रकारे घरं द्यायची. ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार असं म्हणतायत की महिपत शिकरेने त्या लोकांना धमकावलं, त्यांच्याकडे एकही पुरावा नाही आहे, महिपत शिकरेंवर हे असे डायरेक्ट आरोप करू शकत नाही. त्यावेळी आता अर्जुन रागातच रविराजकडे पाहू लागतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये जज साहेब सर्व ची पडताळणी करतात आणि मग एक निर्णय देतात की महिपत शिकरे हा लोकांना धमकावून जमीन बळकावतो हे आता या पुराव्यांमध्ये सिद्ध झाले. त्याचबरोबर साक्षीने हा खून केला हे सिद्ध झालं नाही आहे, परंतु जर काही अर्जुन सुभेदारांनी पुरावे गोळा केले तर नक्कीच संशयाची सुई तिच्याकडे फिरू शकते. आता साक्षी खूपच घाबरते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.